नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता बऱ्याच वेळा काय होतं की आता बऱ्याच महिलांना म्हणा किंवा पुरुषांना असा प्रश्न पडतो, आपण खूप कष्ट करतो पण घरामध्ये पाहिजे तसा पैसा टिकून राहत नाही, सतत गरिबी येत असते. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की महादेव सांगत असतात की आज जी आपण कथा ऐकणार आहोत तर त्या कथेमधून आपल्याला समजेल की गरिबी कोणत्या कारणामुळे येते. तर मग एके दिवशी श्री महादेवाने पार्वती देवी कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा मग पार्वती महादेवांना प्रश्न केला की हे प्रभू, माझ्या मनात एक प्रश्न आहे की माणसाच्या जीवनामध्ये गरिबी काय येते, तर गरिबी कशामुळे येते, तर माणूस त्यापासून मुक्त कसा मिळवू शकतो. तेव्हा श्री महादेव सांगत असतात की हे देवी, तुम्ही हा जो प्रश्न विचारून सगळ्या मानवजातीचा उद्धार केला आहात. आता आपण तुमच्या म्हणजेच की पण तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक कथा सांगतो. तर ही कथा जो कोणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या जीवनामधील सगळ्या इच्छा पूर्ण होतात असे महादेव देवी पार्वतीला म्हणले. आणि मग तुम्ही मला ही कथा नक्की सांगा. तेव्हा मग महादेवांनी कथा सांगायला सुरुवात केली. तर मग एका नगरामध्ये एक गुरु शिष्यांची जोडी राहत होती. तर तो शिष्य जो आहे तर तो रोज आपल्या गुरूंसाठी भिक्षा मागून मागून मग आणत असे. असेच मग एके दिवशी काय झालं की तो आपल्या गुरूंबरोबर एका नगरामध्ये जात होता. तर चालता चालता संध्याकाळ झाली होती. तर ते एका शेताजवळ आले. त्या दोघांनाही खूप तहान लागली होती. तेव्हा मग त्यांनी काय केलं, त्या दोघांनी पाहिलं त्या शेतामध्ये एक जुनं पडलेलं घर होतं. तर शिष्य गुरूंना म्हणाला, या ठिकाणी एक घर आहे, तहान लागल्यामुळे मग कंठ आपला सुकू लागला आहे, मग त्यानंतर मग आपण या घरामध्ये जाऊया असं तो म्हटला. थोडं पाणी पिऊया आणि मग चालून चालून खूप थकलो आहोत आणि भूक पण खूप लागली आहे आपल्याला, रात्रही होणार आहे, आपण या घरात जाऊया आणि आज रात्री इथे आपण विश्राम करूया, सकाळी मग उठून आपण पुढील यात्रेला सुरुवात करूया असे म्हणून मग त्यानंतर ते दोघेही त्या घराजवळ पोहोचले आणि त्या घराच्या जो दरवाजा आहे तर तो दरवाजा वाजवू लागले. मग काही क्षणामध्येच एका व्यक्तीने दरवाजा उघडला आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीची बायको दरवाजातून बाहेर आली. त्या व्यक्तीच्या बायकोच्या हातात लहान मूल होतं. त्या तिघांकडे बघून असे कळत होते की हे जे तिघे आहेत फारच निर्धन आहेत. त्या सगळ्यांची खूपच जुनी आणि फाटलेली कपडे होते हे त्या दोघांनी पाहिले. घरही अगदी झोपडी वजा होते. तेव्हा गुरुजी त्या व्यक्तीला विनम्रपणे म्हणाले की आम्हाला थोडे पिण्यासाठी पाणी मिळू शकेल का? आणि मग आता थोड्याच वेळात रात्रही होणार, होती, त्यामुळे आम्हाला एक रात्र इथे थांबण्याची अनुमती मिळू शकते का, असा प्रश्न त्या व्यक्तीला गुरुजींनी केला. त्या व्यक्तींनी होकार दिला, पण खाण्यासाठी काही मिळणार नाही असे मात्र तो व्यक्तींनी सांगितलं. तो व्यक्ती आतून पाणी घेऊन आला आणि त्या दोघांना पाणी प्यायला दिलं. शिष्य आणि त्यांच्या गुरूंनी पाणी ग्रहण केलं. तो व्यक्ती त्यांना म्हणाला, माझं तर 18 विश्व दारिद्र्य आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे आता सध्या तुम्हाला खाऊ घालण्यासाठी काही नाही. खूप वाईटही वाटत होते. मग गुरुजी म्हणाले की तुमचं शेत तर खूप मोठं आहे, तुम्ही या शेतात काहीच पेरलं नाही, मग तुमचा उदरनिर्वाह कसा होतो? तर गुरुजींचं बोलणं ऐकून ती व्यक्ती म्हणाली, गुरुजी, आमच्याजवळ एक म्हैस आहे, ती खूप दूध देते आणि तिचं दूध विकूनच आम्ही थोडे पैसे कमावतो, त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह होतो आणि या म्हशीमुळेच मला माझ्या मुलांसाठी कुठूनही दूध खरेदी करावे लागत नाही. मग ते दोघेही त्या व्यक्तीच्या घरी थांबले. थोड्या वेळाने देवाचे नामस्मरण करून ते झोपी गेले. अर्धी रात्र झाली तेव्हा मग अचानक गुरुजी झोपेतून उठले आणि मग आपल्या शिष्याजवळ जाऊन त्या शिष्याच्या कानात खूप हळू आवाजामध्ये म्हणाले, आता आपल्याला इथून निघायला हवं. मग दोघे अंगणात आल्यावर गुरुजींनी गोठ्यातली म्हैस जी आहे तर आपल्याबरोबर घेतली. तेव्हा मग शिष्य गुरुजींना म्हणाला, गुरुजी, आपण तर ही चोरी करत आहात, आपण त्या यांच्यावरचं त्यांचा उदरनिर्वाह जो चालतो. पण गुरुजी मात्र काहीही बोलले नाहीत आणि ते म्हशीला घेऊन निघायला सुरुवात केले. शिष्य मात्र गुरूंच्या या वागण्याने खूप अचंबित झाला होता, कारण त्याच्या गुरुजींनी त्याला कधीही कुणाबरोबर चुकीचं करायला शिकवलं नव्हतं. त्यांचे गुरुजी नेहमीच अशा गोष्टींना चुकीचे होते. शिष्यांना विचार केला, आज पहिल्यांदाच गुरुजी हे काय बोलत आहेत, असं तर त्यांनी कधी कुणाबरोबर करण्याचा विचारही केला नाही. पण शेवटी ते दोघे त्या व्यक्तींच्या म्हशीला घेऊन जंगलाच्या दिशेने निघाले. त्यांनी त्या म्हशीला जंगलात एका अशा ठिकाणी सोडलं जिथून त्या व्यक्तीची म्हैस घरी परत कधी येणं खूपच कठीण होतं. त्यानंतर ते दोघं त्या जंगलातून बाहेर आले आणि त्या व्यक्तीच्या घरी न जाता ते सरळ आपल्या आश्रमात निघून गेले. गुरुजी मात्र पहिल्याप्रमाणे राहत होते, जसं त्यांनी कोणाबरोबर काही चुकीचं केलं नाही. पण शिष्याच्या मनात हा जो विचार होता, नेहमी ते येत असे की त्यांच्या गुरूंनी त्या गरीब आणि असहाय्य व्यक्तीबरोबर चुकीचे केले आहे, त्या व्यक्तीचं घर उद्ध्वस्त झालं आहे गुरुजींमुळं, असे असे करत नाही.
वर्ष निघून गेले. एके दिवशी तिथूनच जवळच्या गावातून जात असताना त्यांच्या मनात विचार आला की त्या व्यक्तीला आपण भेटूया, ज्या व्यक्तीची म्हैस मी आणि माझ्या गुरूंनी जंगलात सोडून दिली होती आणि मी त्या गरीब व्यक्तीला थोडं धन देऊन त्याची थोडी आर्थिक मदतही करेल आणि त्यानंतर तो व्यक्ती आपण आयुष्य आनंदी होईल असं मग त्या शिष्याला वाटलं. आणि या विचाराने शिष्य त्या व्यक्तीच्या शोधात निघाला आणि काहीच वेळानंतर तो त्या व्यक्तीच्या घराजवळ पोहोचला. पण त्या ठिकाणचे दृश्य पाहून तो खूपच हैराण झाला, कारण आता त्या व्यक्तीच्या शेतात खूप भरपूर झाडे लावलेली होती, त्याच्यावर भरपूर फळेही लागली होती आणि त्या व्यक्तीच्या झोपडीच्या जागेवर एक मोठं सुंदर घर बांधलेलं होतं. जे हे सगळं पाहून त्या शिष्याच्या मनात विचार आला की कदाचित म्हैस हरवल्यामुळं त्या व्यक्तीचे आपलं सगळं काही विकून इथून निघून गेला असेल. आणि मग असाच विचार करत शिष्य परत जाऊ लागला. तेव्हा मग त्याची नजर त्याच व्यक्तीवरती पडली. शिष्य त्या व्यक्तीजवळ जाऊन म्हणाला की कदाचित तुम्ही मला ओळखलं नाही, कितीतरी वर्षापूर्वी मी तुम्हाला भेटलो होतो. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, मी तुम्हाला कसा विसरू शकतो? तुम्ही त्या रात्री न सांगताच माझ्या घरून निघून गेला होता आणि त्याच रात्री आमची जी म्हैस आहे पण माहीत नाही कुठे निघून गेली आणि ती आजपर्यंत आमच्याजवळ परत आली नाही. काही दिवस म्हैस हरवल्यामुळे मी खूपच दुःखी होतो. मला काहीच समजत नव्हतं की मी आता मग काय करू, पण कुटुंबाला जगवण्यासाठी काही ना काहीतरी काम करणं हे जास्त गरजेचं होतं. म्हणून मी खूप विचार केला आणि जंगलातून लाकडे तोडून त्यांना विकण्याचं काम सुरू केलं आणि लाकडांना विकून त्यातला मला जे काही पैसे मिळाले मी त्या पैशांचा उपयोग माझ्या शेतीसाठी केला आणि शेतात पीक पण चांगलं आलं. त्यानंतर मी माझ्या शेताच्या घरी चारी बाजूला फळांची झाडं लावली. त्या झाडांना पण खूप चांगल्या प्रकारे फळ येऊ लागली. मी त्या फळांना शहरात विकून माझ्या सगळ्या घराचा पूर्ण खर्च भागवू लागलो. मला ज्या पण गरजेच्या वस्तू होत्या त्या मी खरेदी केल्या आणि आज मी नगरातला सगळ्यात मोठा फळ विकणारा व्यापारी बनलो आहे. हे सगळं म्हैस गेल्यामुळे झालं, कारण म्हैस घरात असल्यामुळे मी दुसरं काही काम करण्याचा विचार केला नाही. पण म्हैस हरवल्यानंतर मी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी दुसरं काम करण्याचा विचार करू लागलो. त्यातून मी पैसे कमावू लागलो. ती व्यक्ती जी कोणी असेल, देव त्या व्यक्तीचं भलं करो ज्यानं माझ्या म्हशीची चोरी केली. जर त्या व्यक्तीने माझ्या म्हशीची चोरी केली नसती तर मग मी आजही पहिल्याचप्रमाणे गरीब आणि असहाय्य राहिलं असतो. पण बघा, आज मी माझ्या आयुष्यात खूपच आनंदी आहे आणि नगरातला सगळ्यात मोठा व्यापारी पण म्हणून माझी ओळख आहे. शिष्य त्या व्यक्तीच्या तोंडून हे सगळं ऐकून खूपच हैराण झाला आणि मग विचार करू लागला, मी तर व्यक्तीजवळ त्याची मदत करण्यासाठी आलो होतो, पण याला तर त्याची मदत करण्याची गरज नाही, कारण की याला तर त्याची म्हैस हरवल्याचं जास्त दुःखही वाटत नाही आणि याने तर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी सगळ्याच प्रकारे प्रयत्न केलेले आहेत. आज ही व्यक्ती त्या नगराच्या सगळ्यात मोठा व्यापारी म्हणून बनली आहे. आता त्याच्या लक्षात आलं की त्याचे गुरु असे का वागले होते. एखाद्याला त्याची क्षमता दाखवण्यासाठी त्याच्या पुढील ज्या चुकीचे सर्व पर्याय तोडावे लागतात, त्याशिवाय तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही. पण त्या व्यक्तीने हे काम पहिल्यांदा का नाही केलं? जर त्या व्यक्तीने हे काम पहिल्यांदाच केलं असतं तर याला गरिबीला तोंड द्यावं लागलं नसतं. त्यानंतर बराच विचार करून शिष्य त्या व्यक्तीला म्हणाला, तुम्ही हे कार्य पहिल्यांदाच करू शकला असता? तेव्हा ती व्यक्ती उत्तर देत म्हणाली, हे कार्य पहिल्यांदा होऊ शकलं असतं, पण त्यावेळी माझ्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी म्हशीमुळे ना मला कष्ट करता खूपच सहज होत होते, ज्यामुळे मला कोणत्याही गोष्टीची कधी जाणीवच झाली नाही. मला अजून दुसरं काही कार्य करायला हवं म्हणून मी कधी दुसरं कार्य करण्याबद्दल विचारच केला नाही. मी दुसरं कोणतं कार्यही करू शकत होतो, पण जेव्हा माझी म्हैस हरवली तेव्हा मला ही गोष्ट समजली की मी दुसरं काम पण करू शकतो, पण मी त्यावेळी हा विचार केलाच नाही. आजपासून मी माझ्या आयुष्यात जे काही करेल स्वतःच्या मेहनतीने मी हे सर्व कोणतंही कार्य मी करेल आणि त्याचं दृढ संकल्पामुळे आज मी या टप्प्यावर आहे. त्यानंतर महादेव पार्वतींना म्हणाले, म्हणून कधीही दुसऱ्यावरती अवलंबून राहू नका, कारण तुम्ही दुसऱ्यावर कोणावरती जर जास्त अवलंबून राहिलात तर तुमच्या आयुष्याची प्रगती कधीच होणार नाही आणि होऊ पण शकत नाही. म्हणून माणसाला स्वतःबद्दल आत्मविश्वास असणं फार गरजेचं आहे. तर ते आत्मविश्वासाबरोबरच त्यांनी जर का कठोर परिश्रम केले, कष्ट केले तर मग सर्व सुख त्यांच्या आयुष्यामध्ये येऊ शकतात. जर मनुष्य नेहमी दुसऱ्यांवरती अवलंबून राहत असेल तर मग कठोर परिश्रम करेल तरच तो आपल्या गरिबीपासून मुक्ती मिळवू शकतो.